आज आपण डब्यासाठी फ्लॉवर मटार भाजी करणार आहोत आणि मस्त गरमागरम फुलके आणि सॅलड. फ्लावर इथे मी चिरलेला नाही आहे, तर त्याची फुलं अशी काढून घेतलेली आहे आणि फ्रोझन मटार घेतलेले आहेत, कारण आता मटारचा सीझन नाही आहे. पहिल्यांदा भाजीसाठी आपण मसाला तयार करतो आहे. इथे मी अर्धा चमचा हळद, एक चमचा तिखट घेतलेला आहे, एक चमचा मी गरम मसाला घेतलेला आहे आणि एक चमचा गोडा मसाला घेतलेला आहे, कारण या भाजीत आपण एवढेच मसाले घालणार आहोत. चवीनुसार मीठ घेतलेलं आहे. इथे आपण कांदा, लसूण बाकी काहीही यूज करणार नाही आहोत. तेल घेतलेलं आहे. नेहमीप्रमाणे फोडणी केली आहे, मोहरी आणि हिंग घातलेला आहे. फ्लावर स्वच्छ धुवून ठेवलेला आहे. आता आपण याच्यामध्ये फ्लावर घालणार आहोत आणि तो दोन मिनटं परतून घेणार आहोत. तेलावर परतल्यामुळे भाजीला स्वाद चांगला येतो आणि त्याचा जो उग्रपणा आहे तोही कमी होतो, म्हणून फ्लावर नेहमी मी परतून घेते थोडा वेळ. मोठ्या गॅसवर मी आता हे फ्लावर परतून घेत आहे. आता मसाले घालणार आहोत. आपण जे मसाले एकत्र केलेले आहेत ते आपण घालणार आहोत. गरम मसाल्यामुळे या भाजीला छान असा रंग येतो आणि गोड्या मसाल्यामुळे एक छान टेस्ट पण त्या भाजीला येते. इथे मी मटार पण घातलेले आहेत. ही भाजी आपल्याला एकदम कोरडी करायची नाही, थोडीशी ग्रेव्ही ठेवणार आहोत. शिजण्यापुरतं पाणी मी इथे घालणार आहे. आता भाजी शिजवून घेणार आहोत आपण. एक दोन तीन मिनिटांनी मी झाकण काढलेलं आहे. पाणी पुरेसं आहे, भाजी अजून शिजलेली नाही आहे. परत झाकण ठेवून आपण शिजवणार आहोत. एकीकडे मी फुलक्यांसाठी कणिक भिजवून ठेवलेली आहे. भाजी आपली आता तयार झालेली आहे, व्यवस्थित शिजलेली आहे.
आणि थोडासा रस्सा पण भाजीला ठेवलेला आहे. आता आपण फुलके करून घेणार आहोत. कणिक मी दहा ते पंधरा मिनटं अगोदरच भिजवून ठेवली होती. कणिक भिजल्यामुळे ती मुरते आणि मग आपण जे पोळ्या फुलके करतो ते आपले व्यवस्थित मऊ होतात. एक दोन सेकंदानेच मी फुलका उलटून घेणार आहे आणि आता दुसऱ्या बाजूने मात्र तो चांगला पूर्णपणे भाजून घेणार आहे आणि परत गॅसवरती मी फुलका भाजून घेणार आहे. दुसरा फुलका आहे. एका साईडने पूर्णपणे भाजून घेतला की मग दुसऱ्या साईडने गॅसवर ठेवल्यावर फुलका छान फुगतो. भाजी आपली तयार आहे, फुलके देखील रेडी आहेत. फुलके डब्यात द्यायचे आहेत, थोडे मऊ राहावे म्हणून मी थोडंसं तेल लावलेलं आहे. आपण आता अशा पद्धतीने घडी घालून फुलके मी डब्यात ठेवते आहे. तोपर्यंत आपली भाजी पण व्यवस्थित गार झालेली आहे. भाजी एकदम अशी कोरडी नाही झाली आहे, थोडासा रस्सा त्या भाजीला आहे, त्यामुळे एकदम कोरडं वाटणार नाही. आणि काकडी इथे मी एका डब्यामध्ये चिरून ठेवलेली आहे. अशा रीतीने आजचा टिफिन आपला तयार झालेला आहे. झटपट टिफिन तयार झालेला आहे. तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. आपण पुन्हा भेटूया माझ्या पुढच्या व्हिडिओमध्ये.